छान असा सॉफ्ट ढोकळा तयार झालेला आहे. चवीला पण खूप मस्त होतो. जाळी तुम्हाला दिसतच असेल ढोकळ्याची. तर असा ढोकळा करण्यासाठी काय काय लागतं ते आता आपण बघूया.
नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं स्वागत. हे मी जवळजवळ एक 5 तास डाळी आणि तांदूळ भिजवून ठेवलेले आहे. हरभऱ्याची डाळ 1 वाटी घेतली होती, तांदूळ 1 वाटी घेतलं होतं आणि मुगाची डाळ आणि उडदाची डाळ अर्धी अर्धी वाटी घेतलं होतं आणि एक अर्धा टीस्पून मेथ्या घेतलेल्या आहे. हे आता छान असं मस्त भिजलेलं आहे. कमीत कमी 5 तास तरी भिजवायला पाहिजे. आणि आता हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. मिश्रण मिक्सरमध्ये बारीक वाटताना ह्याच्यामध्ये साधारण एक मी अर्धी वाटी दही घातलेलं आहे. दही किती आंबट आहे त्याच्यावर तुम्ही दह्याचं प्रमाण ठरवा. पाव ते अर्धी वाटी दही घालायचं, म्हणजे मग ढोकळा छान फर्मेंट होतो आणि आपल्याला सोडा घालायची गरज पडत नाही. मी आज तुम्हाला सोडा घालून आणि सोडा न घालता असं दोन्ही प्रकाराने ढोकळा दाखवणार आहे. तर आता हे सगळं दह्याबरोबर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आता हा आपला ढोकळा सॉफ्ट होण्यासाठी मी ह्याला आत्ताच कच्चं तेल घालणार आहे आणि हाताने छान फेटून झाकण घालून आपण ठेवून टाकायचं. हे चांगलं 3 ते 4 मिनिटं छान फेटून घ्यायचं, म्हणजे मग आपलं हे पीठ छान फर्मेंट होतं. मुद्दाम मोठं पातेलं घेतलेलं आहे कारण पीठ फुगून जास्त होतं ते. मिक्सरमधून हे पीठ काढून 4 तास झालेले आहे, त्याच्यामुळे फार फर्मेंट झालेलं नाही आहे. हे पीठ पूर्णपणे फर्मेंट होण्यासाठी निदान 8 ते 10 तास लागतात. शिवाय सध्या पावसाळा चालू आहे तर त्याच्यामुळे पीठ फर्मेंट व्हायला जास्त वेळ लागतो. पण मी तुम्हाला म्हटलं होतं की मी सोडा घालून आणि सोडा न घालता असं 2 प्रकारे मी तुम्हाला आज ढोकळा करून दाखवणार आहे. तर आत्ता जरी पीठ फर्मेंट झालेलं नसलं तरीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये इनो घालून याचा ढोकळा खूप मस्त तयार होतो. ह्याच्यामध्ये मी एक 8 ते 10 हिरव्या मिरच्या आणि 2 इंच आलं असं मिक्सरमध्ये काढून ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. तर आता ह्याच्यातलं थोडं बॅटर मी काढून ठेवते आणि या बॅटरचा आपण ढोकळा करूया. थोडं बॅटर मी आधीच काढून ठेवलं आहे. बॅटर मला थोडंसं घट्ट वाटतंय, थोडंसं पाणी घातलं आहे मी याच्यामध्ये. त्यानंतर हळद मी जेव्हा मिक्सरमधनं हे सगळं डाळी काढल्या होत्या तेव्हाच मी हळद घालून ठेवली होती. त्याच्यामुळे एक तर रंग छान येतो आणि सोड्यामुळे जे असं ढोकळा लाल होतो तर तो होणार नाही. ऐन वेळेला हळद आणि सोडा एकत्र घातला की ढोकळा लाल होतो. तर साधारणतः अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ हवं आहे. अजून थोडंसं पाणी घालतीये मी. एकीकडे इडलीच्या कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. चवीनुसार मीठ घालूया. कुकरच्या भांड्याला असं तेल लावून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि आता हे आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आहे. जो मी इडलीचा कुकर गरम करायला ठेवला होता त्याच्यातच हे पण भांडं मी गरम करायला ठेवणार आहे. म्हणजे याच्यामध्ये बॅटर घातलेल्या क्षणी त्याची जी उकडण्याची क्रिया आहे ती सुरू व्हायला पाहिजे, म्हणजे मग आपला ढोकळा बसत नाही. तर आता हे पण मी कुकरमध्ये ठेवून घेते आधी.
सगळी तयारी आपली पूर्ण झाली की मगच याच्यामध्ये सोडा किंवा इनो घालावं. आणि मी असं म्हणेन की सोड्यापेक्षा इनो घातलेला जास्त चांगला रिझल्ट मिळतो, कारण सोडा असतो तर त्याची कधी कधी विरी जाते, जुना झालेला असतो. पण असे जेव्हा आपण इनोचे सॅशे आणतो तर ते एकदम फ्रेश त्याच्यामध्ये आपण घालू शकतो आणि मग त्याचा रिझल्ट खूप छान येतो. एक पॅकेट मी घातलेलं आहे. आता हे पटकन मी मिक्स करून घेणार आहे. पीठ छान फुललं आहे. आता आपण हे ताबडतोब इडलीच्या कुकरमध्ये जे आपण भांडं गरम करायला ठेवलं आहे त्याच्यामध्ये घालते मी. आता झाकण ठेवून कमीत कमी 15 मिनटं आपल्याला याला वाफ आणायची आहे. आपल्या नेहमीचा जो डाळीच्या पिठाचा ढोकळा असतो त्याच्यापेक्षा हा लवकर होतो आणि खूप हेल्दी होतो, छान चवीला पण छान लागतो. तर आता एक 15 मिनिटानंतर आपण झाकण उघडून बघूया.
ढोकळा आपला कोमट झालेला आहे. जरा असा साईडने सोडवून घ्यायचा सगळीकडनं. हे बघा, अगदी इझी इझी निघतोय अगदी. आता हा एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी शिफ्ट करते. हे बघा, अगदी इझी निघालेला आहे. आता मी या भांड्यामध्ये हा ढोकळा मी शिफ्ट करते आणि मग ह्याच्यावर फोडणी घालून मी तुम्हाला दाखवते किती छान सॉफ्ट झालेला आहे. इथं जाळी पडली आहे, त्याच्यावरनं तुम्हाला दिसतच असेल.
तेल कमी जास्त प्रमाणामध्ये तुम्ही वापरू शकता. साधारण एक 2 मोठे डाव मी तेल घेतलेलं आहे याच्यात. तेल तापतंय तोपर्यंत मी हा ढोकळा ना कट करून घेते, म्हणजे मग त्याची जी फोडणी आहे ती सगळ्या आतपर्यंत व्यवस्थित मुरते. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली पाहिजे. थोडीशी जिरं पण घालणार आहे मी. थोडी हळद घालूया. थोडासा हिंग घातलेला आहे. त्याच्यानंतर हे 4 मिरच्या पण मी याच्यातच घालणार आहे. म्हणजे काय होतं, ज्यांना मिरच्या खायच्या असतात ढोकळ्याबरोबर तर त्यांना खाता येतात. तसं आपण याच्यामध्ये आलं हिरवी मिरचीची पेस्ट घातलेलीच आहे. तर आता थोडासा कढीपाला घालायचा आहे आपला. गॅस बंद करूया. कोणी कोणी याच्यामध्ये पाणी घालतात, पण पाणी घालायची गरज नाही, कारण ढोकळा अतिशय सॉफ्ट झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते आता तो.
थोडेसे तीळ पण मी फोडणीमध्ये ॲड केलेले. आता हे बघा, असा ही अशी सगळीकडे फोडणी व्यवस्थित घालायची. अगदी कट केलेला असल्यामुळे व्यवस्थित सगळीकडं फोडणी छान मिक्स होते. आणि याच्यामध्ये आपण तांदळाच्या बरोबरीनेच डाळी भरपूर प्रमाणात घातलेल्या आहे, त्याच्यामुळे हा ढोकळा खूप हेल्दी पण होतो.
जे पीठ मी बाजूला ठेवलं होतं ते हे बघा छान असं फर्मेंट झालेलं आहे. त्याच्यामुळे आता ह्याच्यामध्ये अजिबात सोडा वगैरे न घालता आपला ढोकळा खूप छान होतो. मी दाखवते तुम्हाला.
हे सगळं बॅटर मी परत एकदा मिक्स करून घेतलंय. कुठला पण ढोकळा करताना आपण ज्याच्यामध्ये ढोकळा करणार आहे तर ते जे भांडं आहे ते प्रीहीट करणं अगदी महत्त्वाचं आहे. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा करणार आहे तर ते भांडंसुद्धा प्रीहीट करून घ्यायचं. म्हणजे जे आपण जर कुकरमध्ये ढोकळा करणार असेल तर कुकरमध्ये हे रिकामं भांडं ग्रीस करून ठेवायचं. हे भांडं पण चांगलं गरम झालं पाहिजे आणि मग त्याच्यामध्ये डोशाचं बॅटर घालायचं, म्हणजे मग ढोकळा अजिबात बिघडत नाही. कुठलाही ढोकळा केला तरीसुद्धा तो छान होतो. तर हा पॅनमध्ये मी ढोकळा करणार आहे. ह्याच्यामध्ये मी खाली पाणी घातलेलं आहे आणि याला तेल लावून हे पण भांडं मी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये हळद आणि हिंग मी घालून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, त्याच्यामुळे हा ढोकळा लाल वगैरे अजिबात होत नाही आणि खूप छान स्पंजी हेल्दी असा ढोकळा तयार होतो. तर आता हे जे बॅटर आहे ते मी याच्यामध्ये घालते. गास्केट मी काढून टाकलेलं आहे, शिट्टी पण काढून टाकलेली आहे, फक्त हे झाकण मी पॅनचं ठेवलेलं आहे. आता हे 20 मिनिटं आपल्याला हा ढोकळा छान उकडून घ्यायचा आहे. 15 मिनिटांनी एकदा चेक करू शकता, पण 20 मिनिटात ढोकळा अगदी छान मस्त तयार होतो. 15 मिनिटं झालेली आहेत. हे बघा तुम्ही बघताय अजिबात सोडा इनो काही न घालता ढोकळा असा छान टम्म फुगलेला आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये सुरी घालून बघते, म्हणजे आपला ढोकळा झाला आहे का नाही ते कळेल आपल्याला. सुरी अगदी क्लीन आलेली आहे, याचा अर्थ ढोकळा झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि थोडासा गार झाल्यावर आपण हा कट करून याच्यावर फोडणी घालूया. हे बघा बिन सोड्याचा सुद्धा ढोकळा खूप छान झाला आहे. त्याच्यातली जाळी तुम्हाला दिसत असेल तर साधारण इडली जशी फर्मेंट करून आपल्याला मऊसूत अशी छान लागते तर तसाच हा ढोकळा पण लागतो. अजिबात त्याच्यामध्ये सोडा इनोचा काही मी वापर केलेला नाही आहे. चवीला पण खूप छान होतो, छान पौष्टिक ढोकळा आहे. तर तुम्ही पण नक्की करून घ्या, करून बघा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.